दोन हजार चोवीस सर्वपित्री अमावस्या कधी आहे आणि सर्वपित्री अमावस्याला कोणाचे श्राद्ध करतात, त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्याचं जे काय वेळ आहे श्राद्ध करण्याची, त्याचे काय ठराविक चांगले मुहूर्त आहेत, ते मुहूर्त मी तुम्हाला यावेळेस सांगणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे पितृपक्षातील व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर हे पितृपक्ष पंधरवडा हा सुरू झालेला आहे आणि या पितृपक्ष पंधरवड्यामध्ये आपण सगळ्यांचे जे महा आहेत, पितृपक्षातलं जे श्राद्ध आहे ते आपण प्रतिपदा ते अमावस्यापर्यंत करत असतो. ते पंधरा दिवस असतात आणि त्याचा शेवट शेवटची जी तिथी आहे ती सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या कधी आहे आणि आपण कोणत्या वेळेस आपण श्राद्ध केलं पाहिजे आणि ते कोणाचं करायचं असतं श्राद्ध, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. पितृपक्षात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. अमावस्या तिथी ही सगळ्यात महत्त्वाची आणि विशेष मानली जाते. पितृपक्षातच नाही तर प्रत्येक येणाऱ्या अमावस्याला किंवा शनिवारी आपण पितृपक्ष म्हणजे म्हणजे पितरांच्या विषयी की आपण त्यांना श्राद्ध किंवा तर्पण हे आपण अर्पण करत असतो. त्यामुळं अमावस्याला आणि हे पितृपक्षातली अमावस्या असल्यामुळे ह्याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षातील शेवटचा दिवस ही सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखली जाते. तर या दिवशी आपण सर्वपित्री अमावस्या कधी आहे याविषयीची माहिती पाहणार आहोत. अनंत चतुर्थीला गणेश विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होतो व पितृपक्षामध्ये तिथीनुसार श्राद्ध विधी करतात. पितृपक्षात सर्व पितृ अमावस्याला विशेष महत्त्व आहे. ही श्राद्धाची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची तिथी आहे. भाद्रपद महिन्यातील अमावस्याला सर्वपित्री अमावस्या असे म्हणतात. या दिवशी अशा सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते जे अमावस्याला मरण पावलेले असतात किंवा ज्यांची आपल्याला मृत्यूची तारीख माहीत नाही किंवा आपल्याला कोणाचा आता ह्या पंधरवड्यामध्ये श्राद्ध घालण्यास काही अडचण आली असेल, काही त्रा काय कारणाने तुम्ही घालू शकला नसेल, तर त्यांनी ह्या अमावस्याला पितृपक्षाच्या शेवटी ह्या अमावस्याला आपण त्यांचं श्राद्ध घालायचं आहे. कुणाची तारीख माहीत नसते, कुणाची वेळ माहीत नसते, कुणाच्या मृत्यूचं कारणही माहीत नसतं, मृत्यू पावलेत का नाही हे सुद्धा माहीत नसतं. तर अशा लोकांच्या विषयी आपण सर्व पितृ अमावस्याला श्राद्ध घालू शकतो. तर ह्या अमावस्या तिथीला जे मरण पावलेले आहेत त्यांच्यासाठी त्यांना सुद्धा आपण श्राद्ध घालायचं आहे. तर पितृदोष टाळण्यासाठी सुद्धा या अमावस्येला श्राद्ध करता येते. तर पितृदोषसुद्धा आपल्या घरातला नष्ट करण्यासाठी आपण अमावस्या तिथीला हे श्राद्ध घालायचे आहे. तर हा कधी आहे तारीख? तर पितृपक्ष सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे, सुरू होईल आणि दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपर्यंत चालेल व पितृपक्षाच्या काळात पितर पृथ्वीवर येतात असे मानले जाते. यावेळेस या काळात श्राद्ध आणि तर्पणविधी केले जातात. सर्वपित्री अमावस्याला महालय अमावस्या किंवा पितृ अमावस्या किंवा पितृपक्ष अमावस्या असे सुद्धा म्हणतात. आणि ह्या सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी पूर्वज पृथ्वीला निरोप देतात. म्हणजे श्राद्धाचं बारा वाजताचं कर्म झालं की हे जे पित्र आहेत ते आपल्याला निरोप देऊन ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणी निघून जातात आणि आपल्याला पुन्हा पुढच्या वर्षी ते येऊन आपल्याला आपल्या घरी जेवायला येत असतात. तर हे अमावस्याला निघून गेल्यानंतर यावर्षी सर्वपित्री अमावस्या ही दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी आलेली आहे. आणि अमावस्या तिथी केव्हा आणि किती काळ आहे? अमावस्या तिथी ही एक ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होते. ही एक ऑक्टोबरला सुरू होते नऊ रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आणि दोन ऑक्टोबरला रात्री बारा वाजून अठरा मिनिटापर्यंत अमावस्या तिथी आहे. आणि या वेळातच आपण सर्वपित्री अमावस्याचं श्राद्ध कर्म करून घ्यायचं आहे, कारण दुसऱ्या दिवशीपासून आपल्याला आपल्या घरामध्ये नवरात्रीचे घट बसत असतात. त्यामुळं पुन्हा ती घराची सगळी शुद्धी करून साफसफाई करून आपल्याला नवरात्रीचे घट स्थापना करायची असते. याविषयी सुद्धा माझे पुढचे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा अवश्य पहा. पंचांगानुसार सर्वपित्री अमावस्याला श्राद्ध तर्पणासाठी जे शुभ वेळ आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर पितृपक्षात श्राद्ध करण्यासाठी कुंतुप, रोहिण इत्यादी शुभ मुहूर्त मानले जातात. श्राद्ध संबंधित विधी दुपारच्या शेवटी करावेत. श्राद्धाच्या शेवटी तर्पण केले जाते. तर कसं असतं, दुपारच्या वेळेस म्हणजे सर्वसाधारणपणे बाराच्या आसपास, बारा वाजून दहा मिनिटांनी पंधरा मिनिटांनी हे पितृपक्षाचं जे आपलं श्राद्धकर्म असतं, कोणतेही असू द्या, तेरावा असू द्या तुमचा किंवा वर्षश्राद्ध असू द्या किंवा महाळ असू द्या, ते आपण बारा दुपारच्या बारा वाजल्यानंतरच ते कर्म करायचं असतं. त्यातले त्यात त्याचे काही शुभ मुहूर्त आहेत, त्याला कुंतुप मुहूर्त म्हणतात. तर कुंतुप मुहूर्त आहे तो अकरा वाजून सेहेचाळीस मिनटं ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटापर्यंत आहे. सत्तेचाळीस मिनिटाचा हा कालावधी आहे सर्वपित्री अमावस्याला. आणि त्यावेळेस आपण जर तर्पण विधी अर्पण केला तर आपले पितृ संतुष्ट होतील.
त्याचबरोबर रोहिण मुहूर्त आहे तो दुपारी बारा वाजून तेहतीस मिनटं ते दुपारी एक वाजून वीस मिनटापर्यंत हा रोहिण मुहूर्त आहे. त्याच तो सत्तेचाळीस मिनिटाचा आहे. दुसरा तिसरा जो मुहूर्त आहे तो अपराह्न काळ आहे, तो दुपारी एक वाजून वीस मिनटं ते दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनटापर्यंत आहे. तो सगळ्यात जास्त आहे, दोन तास ते बावीस मिनटापर्यंत. तर सहसा इतका उशीर लागून द्यायचा नाही, पण समजा वेळ लागला तर तुम्हाला तो मुहूर्त आहे आणि या वेळेत तुम्ही आपण जे आपल्या पित्रांना तर्पण, श्राद्ध, त्यांना भोजन आपण अर्पण करू शकता. आणि अशा प्रकारे आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण पित्रांचे श्राद्ध करायचं आहे आणि त्यांना तर्पणविधी अर्पण करायचा आहे. अमावस्या तिथीला पौर्णिमा तिथी आणि चतुर्थी तिथीला मृत्यू झालेल्या पित्रांचे श्राद्ध केले जाते. म्हणजे अमावस्याला पौर्णिमा यावेळेस पहिल्यांदा होती, ती पौर्णिमा प्रतिपदा आणि ती एकत्र आल्यामुळे पौर्णिमा तिथी त्या दिवशी झाली नाही, तर पौर्णिमेचं श्राद्धसुद्धा आहे. ते तुम्हाला मी माझ्या त्या पौर्णिमेच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही कधी कधी करायचं आहे. तर त्यात शेवटची तिथी आहे ती ही अमावस्येची तिथी आहे आणि पि पौर्णिमेच्या जो श्राद्ध आहे, चतुर्थी चतुर्दशीचं जे श्राद्ध आहे ते तुम्ही ह्या अमावस्या तिथीला करायचं आहे आणि आपल्या पित्रांना संतुष्ट करून घ्यायचं आहे. मृत्यू झालेल्या पित्रांचे श्राद्ध केले जाते. चतुर्दशी तिथीला, पौर्णिमा तिथीला जे मृत्यू झालेले आहेत त्यांचं श्राद्ध हे अमावस्या तिथीला केलं जातं. जर एखाद्या व्यक्तीला असलेल्या तिथीला श्राद्ध करायला जमत नसेल, काही अडचण असेल, तर तो अमावस्या तिथीला सुद्धा श्राद्ध करू शकतो. अमावस्या तिथीला श्राद्ध केल्याने पितरांचा आत्मा प्रसन्न होतो असे मानले जाते. ज्या पितरांची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्धसुद्धा अमावस्या तिथीला करतात. तर अशा प्रकारे आपण ह्या अमावस्या तिथीला ह्या पितरांचं श्राद्धकर्म करायचं आहे आणि हा शेवटचा दिवस आहे, यांना संतुष्ट करून त्यांना आपल्या आपल्या स्थानी त्यांना निरोप द्यायचा आहे. म्हणजे ते आपल्या त्यांच्या त्यांच्या स्थानावर जातील आणि मग परत पुढच्या वर्षी पितृपक्षामध्ये आल्यानंतर आपण त्यांना भोजन द्यायचं आहे. त्यांच्या ह्या तृप्तीनंतर ते आपल्याला प्रसन्न होतात आणि आपल्याला चांगले शुभ आशीर्वाद देतात. त्या शुभाशीर्वादाचा आपल्याला फायदा होतो आणि जे आपल्या मागे पितृदोष आहेत ते पितृदोष सगळे नाहीसे होतात. म्हणून सर्वपित्री अमावस्याला आपण हे श्राद्धकर्म करायचं आहे. शेवटच्या दिवशी करा. ज्यांना माळबीळ घालायचं नाही, ज्यांना काय करायचं नाही, ज्यांना आपल्या वडिलांचं श्राद्ध करायचं नाही, अशा लोकांसाठी हा मी एक सांगतो की त्यांनी आपल्या आईवडिलांना तुम्ही जसं वेगळे राहता, घरातून वेगळे राहिला की तुम्ही गणपती बसवता, बाकीचं सगळं करता, तसंच तुम्ही श्राद्धकर्मसुद्धा करणे गरजेचं आहे. जर तुम्ही हे श्राद्धकर्म केलं नाही तर तुम्हाला त्या त्यांचा पितृदोष तुमच्या मागं लागतो आणि पुन्हा त्याचा त्रास व्हायला सुरुवात होतो. म्हणून तुम्ही काय करायचं आहे, पितृपक्षाच्या अमावस्या तिथीला तुम्हाला श्राद्धकर्माचं काही जर झालं नाही तरी चालेल, हरकत नाही, पण तुम्ही दही आणि भात हा फक्त वर तुम्ही आपल्या घराच्या छतावर ठेवायचा आहे आणि हे काकभोजन आपण कावळ्यांना द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण हे श्राद्धकर्म जर तुम्हाला करायचं नसेल तर निदान एवढं तरी करा, किंवा गाईला आपण घास द्या किंवा एखाद्या काळ्या कुत्र्याला तुम्ही त्याचा नैवेद्य द्या. अशा प्रकारे आपण हे श्राद्धकर्म करायचं आहे. तर्पणविधी तुम्हाला करायचा आहे. तर्पण करायला सुद्धा काय पैसे लागत नाहीत. तांब्याच्या पाण्यामध्ये मी सांगितलेल्या पद्धतीनं पाणी घ्यायचं आहे, त्यात हळ गुलाल टाकायचा आहे, त्याच्यामध्ये थोडी फुलं टाकायची आहेत आणि दक्षिणेकडे आपलं दक्षिणेकडे तोंड करून यमाय नमः म्हणायचं आहे आणि सगळ्या आपल्या पितरांची नावं घ्यायची आहेत. पितरांची नावं आपण घ्यायची आणि त्यांना अमावस्याला आपण हे श्राद्धकर्म केलं की सगळ्या पितरांचं त्यात सगळे पित्र संतुष्ट होतात आणि आपणाला आशीर्वाद देतात. तर सर्व लोकांना माझी विनंती आहे की जे जे श्राद्धकर्म करत नाहीत किंवा त्या म्हाळाच्या पंधरावड्यात घरीसुद्धा जात नाहीत, थोरला भाऊ करत असतो म्हणून आपण निवांत राहायचं हे चुकीचं आहे. तर आपण सुद्धा आपल्या आईवडिलांच्या प्रती, आपल्या पूर्वजांच्या प्रती आपलं कर्तव्य बनतं, म्हणून आपण पितृपक्षामध्ये आपण हे श्राद्धकर्म करायचं आहे. आणि जर तुम्हाला ते जमत नसलं तर फक्त दहीभात तुम्ही ठेवा आणि त्यांची मनोभावे पूजा करा. घरात त्यांचा आईवडिलांचा फोटो फार महत्त्वाचा आहे, तो फोटो लावा. आईवडील आपले कोण आहेत हे लोकांना समजलं पाहिजे म्हणून ते फोटो लावायचे असतात आणि ते दक्षिण दिशेच्या भिंतीवर लावा. कुठे लावा, कसे लावा, तो सुद्धा माझा व्हिडिओ आहे, तो सुद्धा अवश्य पहा. तर ह्या पितृपक्षामध्ये जर तुम्ही फोटो लावले की अजून तुम्हाला त्याची प्रसन्नता मिळेल. बघा तुम्ही करून, आणि आपल्याला त्यांचे शुभाशीर्वाद, आईवडिलांचे शुभाशीर्वाद आपल्याला मिळतील. पूर्वज पूर्वीची लोकं जी होती ती पेंटिंग करून पाच पाच दहा दहा हजार त्या काळात पेंटिंग करून आईवडिलांचे फोटो पेंटिंग करून लावायचे. आता तुम्हाला जर काय डायरेक्ट फोटो मिळतोय तर फोटोचा फोटो काढायचा आहे, पाच सहाशे रुपयाचं काम आहे <clears throat> आणि तो फोटो आपण आपल्या घरात दक्षिण भिंतीवर लावायचा आहे. आपलं तोंड दक्षिणेकडे झालं पाहिजे अशा पद्धतीनं. आणि त्यांना थोडीशी फुलं वाहा, हार घाला, हां, आणि दहीभाताचा नैवेद्य दाखवा. तुम्हाला काय जमत नसेल तर एवढं आपल्या आईवडिलांच्या प्रती करा आणि शक्य होईल तेवढं दानधर्म करा. जर त्यांना कोणालाच काय करायचं नसेल तर अनाथाश्रम, बालकाश्रम, वृद्धाश्रम इथं दान करा. आपल्या आईवडिलांच्या नावानं चार रुपये दान करा. अगदी तुमच्या घरच्यांचा विरोध असेल तर गुपचूप जाऊन दान करा. पोस्टामार्फत त्यांना चार रुपये पाठवा किंवा बँकेमार्फत त्यांच्या खात्यामध्ये चार रुपये पाठवा. एवढं आपण करा आणि आपल्या पूर्वजांना, आपल्या आईवडिलांच्या आत्म्यांना शांती मिळू द्या आणि त्यांना आपण प्रसन्न करून घ्या.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री पित्राय नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.